नमस्कार, दत्ताराम पुंजाजी घुगे, दिप्पल ठाकूर प्रेझेंट. दहिसरच्या उत्स्फूर्त जनतेने एम एच बी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचा केलेला उचित सन्मान. महत्वाचे असे की मुंबई पोलीस दलातील परिमंडळ अकरा क्षेत्रामध्ये आपलं दहिसर बोरिवली विभागीय पश्चिमेकडील M H B MHADA police station, MHADA colony police स्टेशननी विशेष म्हणजे बहात्तर तासामध्ये त्यांनी जवळजवळ तेरा किलो सोनं त्यांनी गुजरातमधून चोरासकट पकडलं गेलं आणि हे यश अतुलनीय कामगिरी आणि तेथील एम एच बी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय श्री गणेश पवार आणि त्यांच्या बरोबर असलेले पोलीस निरीक्षक गुन्हा अन्वेषणचे अतुल शांताराम आव्हाड या दोन्ही आणि त्यांच्या टीमनी त्यांच्यावरील परिमंडळ अकराचे दहिसर विभागाचे उपायुक्त माननीय सुनील पुंडलिकराव जायभाये त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे वरिष्ठ डेप्युटी कमिशनर आणि सगळ्यांच्या माध्यमातून एम एच बी पोलिसांनी उत्स्फूर्त केलेल्या या अतुलनीय कार्याचं कौतुक करण्यासाठी दहिसरमधील उत्स्फूर्त जे आपले मुंबई भाजपा हॉकर सेलचे अध्यक्ष एम बी गुप्ता आहेत, अध्यात्मातले गुरु जोगराज जोशी आहे, आर्मीतले फौजदार अंबादास राऊत आहेत. त्याचबरोबर महत्वाचे असे की संपूर्ण वंजारी समाज उत्कृष्ट कार्यकारी मंडळ या रजिस्टर संस्थांचे पदाधिकारी, त्याचबरोबर मी स्वतः दत्ताराम घुगे, भारतीय दलित साहित्य अकादमीचा मुंबईचा अध्यक्ष, आम्ही स्वतः सहाय्यक आयुक्त महोदयांच्या कॅबिनमध्ये जाऊन या मंडळींचा एक जाहीर सत्कार. नमस्कार, दत्ताराम पुंजाजी घुगे, दहिसर बोरिवली पश्चिमेकडील परिमंडळ अकरा अंतर्गत एम एफ जी पोलिसांनी अतुलनीय कामगिरी त्यांच्या माननीय उपायुक्त परिमंडळ अकराचे आनंदराव भोईटे साहेब, त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त माननीय सुनील पुंडलिकराव जायभाये साहेब आणि त्याचबरोबर एम एच बी पोलिसांचे गणेश पवारजी आणि विशेषतः पोलीस निरीक्षक गुन्हा अन्वेषण माननीय अतुल शांताराम तावडे शांताराम आव्हाड यांचा सत्कारा प्रसंगी सेवानिवृत्त रिटायर्ड पोलीस अधिकारी आमच्या सोबत होते, ज्यामध्ये बाळकृष्ण कारभारी उगले आणि राजन सावंत यांनी त्यांचा सन्मान केला. त्याचबरोबर शिक्षण अधिकारी महाराष्ट्र शासन रिटायर अशोक बजरंग उग उगलमुगले आणि अनेक क्षेत्रातली मंडळी या कार्यक्रमाला होती आणि त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना विठ्ठलाची मूर्ती आणि भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. नमस्कार, दत्ताराम भोईर, दिप्पल ठाकूर प्रेझेंट.
पोलीस बघायच्या आधीपासून चित्र आहे.
हो.
ना.
सर, आता दुसरे आपले पोलीस अधिकारी वरिष्ठ, त्यांची ट्रॉफी आहे, त्यांची ट्रॉफी आणली
ते अं, कोर्टात गेले ती कोर्टात ते कोर्टात गेलेत पवार साहेब.
त्यांची ट्रॉफी देऊ का तुमच्याकडे?
त्यांच्या ह्याच्यावर नाही, देतील ना ते.
हो.
हा हा धन्यवाद.
आणि तर आजच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाच्या मुंबईच्या भाजपाचे ऑफिसरचे व्हाईस प्रेसिडेंट आहे, तर त्यांना तुमच्या हस्ते पुष्पगुच्छ द्यावा अशी मी विनंती करतो.
त्यांची तुम्हाला देणार ना?
हो.
शाल शाल पण द्या.
शाल आहे का आपले?
आहे ना.
शाल काढ.
आता होते ना आता म्हणजे इकडे इकडे इकडे.
एक आहे सर, एक आहे शाल आहे. आमचे दहिसरमधले आमच्या बरोबर असलेले सहकारी आमच्याबरोबर खूप काम करतात आणि ते मुंडे साहेबांचा प्रश्न ते
अच्छा, हा, हो.
हा.
वरती घेऊन जाणार मला त्यांनी प्रॉमिस दिलेले आहे, म्हणून आज मी बघायचं असं चांगलं वाटतं.
गुड.
आणि बोला बघूया, इथे उभे ना मला
निमित्ताने तसेच खरोखर आनंदाची एक बातमी आहे की द दिल्ली विभागातून भारतीय दलित साहित्य अकादमी याच्यासाठी मुंबई विभागासाठी अध्यक्ष म्हणून सन्माननीय दत्ताराम घुगे यांची नि- निवड झालेली आहे. आणि कदाचित हा योगायोग असावा कदाचित.
हो, आज
आणि हा आम्ही इथे बसलो आणि आत्ताच दिल्लीवरून मेसेज आला, त्याबद्दल मी जायभाये साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांच्या हस्ते एक सत्कार करावा.
आताच
एक
पुष्प
तुमच्याकडे यायचा योग यायचा योग आणि मला मेसेजही आला याचा.
याच्यात काढा. एक
पूर्वी महासचिव होते.
आपले एक S C S T S T कमिशनवरती
हा,
हो,
बीडचे आहेत. आता मागच्या वरती आल्यानंतर आमची ओळख निघाली, आमची निवडून निघाली, पण ते दिल्लीला असतात.
बरोबर.
धन्यवाद.
आणि आमचे दोन असे वडील बंधू समान आहेत, त्याच्यामध्ये जोगराज जोशी अध्यात्मतावरती आहेत, त्यांना आपण पुष्पगुच्छ देतो फोटोसाठी त्यांना घ्या.
बाबा बबन पुढे अरे
या या मध्ये या, मध्ये. तुमचं वय किती आहे?
सेव्हन्टी टू आहे. हो.
त्यात आपले अंबादास जे आमचे राऊत आहेत, त्यांचा मुलगा आजही काश्मीरच्या बॉर्डरवरती लढतोय आणि तेही स्वतः तेही एक सर्व्हिसमन आहे
अरे वा, आर्मीमध्ये का?
बाबा
आणि तेही आमच्या ग्रुपमध्ये आहे, आमच्या बरोबर आहे, त्यांचाही सन्मान. त्यानंतर आपल्या समाजाचे मार्गदर्शक नेते, त्यांचाही सन्मान आपल्या हस्ते
संस्थेची इमारत उभी करण्यामध्ये मोठा सहभाग आहे.
मोठा सिंहाचा
या समोर या.
कधी योग आला तर समाज इमारत आपण जाऊया नाशिकला.
आणि आपल्यातले पोलीस अधिकारी नेहमी आमच्याबरोबर सर रोज गप्पा मारतात, सावंत साहेब, राजन सावंत,
विजय
हा.
जे त्यांचाही सन्मान आपल्या हस्ते पुष्पगुच्छ.
द्या ना बाबा तुमचं.
राजन सावंत हर हुनरी व्यक्तिमत्व आणि आमच्या बरोबर असतात.
सदाबहार व्यक्तिमत्व आहे. अनेक पार्ट्या गाजवलेल्या
ते वाटत नाही ते रिटायर झाल्यानंतर आलेलं म्हणलं की वाटत
आणि आणि
एकदम चॉकलेट
नाही.
आमचे
बॉय.
जय बाबा, खूप चांगलं सर. आता आपण सत्काराला काय उत्तर द्यावाशी ऐका.
हो हो
पोलीस खात्यात काम करत असताना अनेक प्रसंग असे येतात की ज्या ठिकाणी आम्हाला सत्कार स्वीकारायला म्हणजे बरेच लोक येतात जे सत्कार करत असतील आमचा की चांगलं काम झाल्यानंतर, परंतु आपल्या समाजातील महनीय व्यक्ती जे प्रतिष्ठित लोक आहेत त्यां त्यांची भेट होणं सत्कारापेक्षा हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि मला वाटतं मी इथं आल्यापासून एक वर्षात ही दुसरी किंवा तिसरी भेट अशा पद्धतीने आमची या ठिकाणी हा दुसरा सत्कार माझा या आपल्या वंजारी उत्कर्ष समाज मंडळाकडून झालेला आहे.
बरोबर बरोबर
त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि सत्कार हो किंवा न हो, पण आपली भेट ही नेहमीच होत राहावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
बरोबर. धन्यवाद.
धन्यवाद.
म्हणजे अलिबाग रायगड जिल्ह्याचे प्रमुख शिक्षण अधिकारी आणि अत्यंत सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रिय व्यक्तिमत्व आमचे अशोक विजय उगलमुगे यांचा सत्कार आपल्या असे करावा.
सोपं
ते कांदिवलीमधील लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते आणि स्वतः ते ॲडव्होकेट म्हणून त्यांनी
सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षक मतदारसंघामधून उमेदवारी होती त्यांची.
आणि ॲडव्होकेट म्हणून आता त्यांची हे व्हायचं
ॲडव्होकेट आहेत आपल्याकडे, आता केस तेच लढणार आपली केस.
आज आता मिळालं. आता मंडळींना पाच दोन कार्यक्रमाला बोलवा. आषाढी एकादशी प्रति पंढरपूर त्यांच्या शक्तीनगरमध्ये तुम्हाला नाव त्यांच्या अखंड
बरोबर.
गाडी
किंवा सांगळे हरिभक्त पारायण
नाही, गोराई हे अलीकडचं गोराई बोरिवलीमध्ये येतं.
हे आदरणीय जायभाये साहेबांनी अशा ह्याच्यात दिलेलं की आज आमचं एक आम्ही भाग्य समजतो सर की हे आमचे सहाय्यक पोलीस आयुक्त आणि आज आम्हा सगळ्यांना आपुलकीने जिव्हाळ्याने आपण आपल्या कॅबिनमध्ये आमच्यासाठी आपण वेळ दिला
खूप वेळ दिला त्याबद्दल साहेब. खरं आहे. एवढ्या बिझी शेड्यूल बिझी शेड्यूल.
कुणाला वेळ देणार मग?
आणि विशेष नाही वेळ दिला महत्वाचा आहे सर.
बरोबर आहे. हा.